महाराष्ट्रात तेरा ते अठरा सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टीचा इशारा, सतरा जिल्ह्यांना सतर्कतेचा आदेश. हवामान खात्याने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार येत्या तेरा ते अठरा सप्टेंबर या कालावधीत राज्यातील तब्बल सतरा जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या पावसामुळे पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, त्यामुळे सर्वांनी सतर्क राहणे गरजेचे आहे. कोणत्या जिल्ह्यात आहे धोका? हवामान विभागाने खालील सतरा जिल्ह्यांना अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, कोल्हापूर, सांगली, सातारा, अहिल्यानगर, लातूर, नांदेड, बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळ या जिल्ह्यांमधील नागरिकांना विशेष काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. विशेषतः नदीकाठच्या भागात राहणाऱ्या लोकांनी अधिक सावध राहावे, कारण पावसामुळे नद्यांना पूर येण्याची शक्यता आहे. हवामान खात्याच्या मते या कालावधीत जोरदार वारे आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे पूर, पाणी साचणे, रस्ते बंद होणे आणि वाहतूक व्यवस्थेत अडथळे येण्याची भीती आहे. त्यामुळे नागरिकांनी आवश्यक ती काळजी घ्यावी. हवामानात बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्या.